भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरामध्ये अवकाळी पावसानं ढगांच्या गडगडाटात जोरदार हजेरी लावली आहे. गेल्या चार दिवसांपासून हवामानामध्ये बदल झाला होता. थंडीचे दिवस असताना देखील उकाडा जाणवत होता. मात्र आज अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली, त्यामुळे बळीराजा आर्थिक संकटात सापडलाय. संक्रांत दिन अवघ्या काही दिवसांवर आला असताना पतंग विक्री मोठ्या प्रमाणावर होतीये. मात्र बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री होत असल्यामुळे दुखापत होण्याच्या घटना वाढल्यात. या प्रकरणी जिन्सी पोलिसांनी आज सहा हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांनी दिली आहे.
नऊ, दहा, अकरा, बारा गट्टू आहे मामा. अमाऊंट किती?
तीनशे रुपयाला विकतात.
तीनशे रुपयाला एक विकतो का?
आणि मग पाचशे रुपयाला सांगितलं त्यांचं.
हो हो बारा. हो. काय म्हणले? कारवाई भवानीनगर.
कुर्ला बेस्ट अपघात घटना ताजी असतानाच घाटकोपरमध्ये देखील एक टेम्पो चालकानं भाजी मार्केटमध्ये गाडी घुसवून पाच जणांना चिरडल्याची मोठी घटना घडली आहे. घाटकोपरच्या चिरागनगर मार्केटमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेत प्रीती पटेल या महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर रेश्मा शेख, मारुफा शेख, तोफा शेख आणि महिरम अली अब्दुल रहीम हे पादचारी जखमी झालेत. या प्रकरणी चालक उत्तम बबन खरात याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
घाटकोपर चिरागनगर येथे आज संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान जे आहे एक छोटा टेम्पो जो चालकाचं नियंत्रण हरवल्यामुळे जे आहे की एक अपघात घडलेला आहे. यामध्ये एक महिला मयत झालेली आहे आणि चार ज्या आहेत महिला ज्या आहेत इंजर्ड आहेत. इंजर्डची जी तब्येत आउट ऑफ डेंजर आहे आणि होपफुली त्यांना डिस्चार्ज वगैरे मिळून जाईल आहे. सदरचा जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर आणि वाहन आपल्या ताब्यात आहे. पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, ड्रायव्हरने काही नशापान वगैरे केलं होतं का किंवा त्याला फिट आल्याचं सांगितलं जातं, नेमकं काय आहे आता?
प्रायमरी माहिती त्याला फिटचा त्रास आहे आणि तो फिटचा कदाचित त्या अटॅकमुळे तो त्याचं नियंत्रण चुकलेलं असावं असं प्रायमरी माहिती आहे. अधिक तपास चालू आहे. घाटकोपर के चिराग नगर में आज इवनिंग जो है साढ़े छः के दरमियान जो है एक छोटा टेम्पो जो है उसका एक्सीडेंट हुआ है. उसमें एक महिला की मौत हुई है और चार महिला इंजर्ड है. पुलिस ने जो है जो व्हीकल और जो ड्राइवर उसको हमने पुलिस के कस्टडी में लिया है. आगे की छानबीन चल रही है.
तो ये ये भी कहा जा रहा है कि ड्राइवर नशे में था या कुछ ऐसी कुछ जानकारी मिल पाई?
आ, उसके यानी कुछ फिजिकल इशू थे, तो अभी हमें इसके बारे में इन्वेस्टिगेशन चल रहा है.
चोपडा तालुक्यात काल दिवसभर ऊन सावलीचा खेळ सुरू होता. ढगाळ वातावरणही होतं. रात्री आकाशात विजा चमकू लागल्यावर तालुक्यात काही भागात रिपरिप पावसानं हजेरी लावली आहे. तसंच पहाटे सर्वत्र धुक्याची चादर पसरली आहे. अस्वच्छ झालेल्या चंद्रभागेची आता स्वच्छता करण्यास सुरुवात झाली आहे. चंद्रभागेच्या पात्रातील अस्वच्छतेबाबत माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर आता पालिका प्रशासन व मंदिर समिती खडबडून जागे झालेत.
मंदिर समितीचे कर्मचारी यांनी पुंडलिक मंदिर परिसर, चंद्रभागा घाट ते जुना दगडी पूल येथील सर्व घाट निर्माल्य, कपडे, प्लास्टिक इत्यादी वस्तूंची स्वच्छता केली आहे. दोन दिवसात तीस ते पस्तीस कर्मचाऱ्यांनी जवळपास वीस टन कचरा गोळा केल्यानं नागरिक, वारकरी यांसह वारकरी संप्रदायातून समाधान व्यक्त केलं गेलंय. या स्वच्छता मोहिमेसाठी पंढरपूर नगरपालिकेच्या वतीनं ट्रॅक्टर, जेसीबी व टिपर देण्यात आले होते.
रामकृष्ण हरी. मी सोपान राजाराम पासलकर. दर म- महिन्याकाठी मी पंढरपूरला यात्रेला येत असतो, वारीला येत असतो. चंद्रभागा ही नदी अत्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वच्छ केली आहे. अशी जर स्वच्छता कायमस्वरूपी असावी, त्याबद्दल मी प्रशासनाचे आणि नगर परिषदेचे आभार मानतो. जय रामकृष्ण.
मी राजेश नाना कोळे, बडी चालक मालक कल्याणकारी संघ सचिव. कालपासून नगरपालिका प्रशासन व मंदिर समिती यांच्या वतीने काल दुपारपासून नदी स्वच्छता जवळपास पन्नास ते सत्तर टक्के स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. नदी जर स्वच्छ अशीच नगरपालिका व मंदिर प्रशासनानं जर केली तर भाविकांच्या आरोग्याचा धोका टळेल व व भाविकांना त्रास होणार नाही. भाविकांकडून समाधान व्यक्त होत आहे नदी स्वच्छतेबाबत. तर मंदिर प्रशासनाला व नगरपालिकेला कोळी बांधवाच्या वतीनं अशी नम्र विनंती आहे की नदी स्वच्छता करण्याचा प्रारंभ त्यांनी केलेला आहे, असाच ठेवावे अशी आमच्या कोळी बांधवाच्या वतीने त्यांना नम्र विनंती आहे.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवा या गावात एका खडी क्रेशरवर तीन बांगलादेशी नागरिकांना बेकायदेशीररित्या वास्तव्यास असल्याची गुप्त माहिती एटीएस दहशतवाद विरोधी पथक नाशिक येथील दहशतवादी पथकातील पोलीस निरीक्षक प्रताप गिरी यांना मिळाली होती. त्या माहितीवरूनच या ठिकाणी दहशतवाद विरोधी पथकानं छापा टाकला असता त्यावेळी त्या ठिकाणी तीन बांगलादेशी नागरिक आढळून आले. यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष माने करीत आहेत.
मी A P I Santosh Mane, police station Parad, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी दहशतवादी पथक नाशिक येथील सपोनी प्रता प्रतापगिरी तसेच दहशतवादी पथक संभाजीनगर येथील P A P I Rodge तसेच त्यांचा स्टाफ यांना गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे शिवारात काही बांगलादेशी आरोपी हे अवैधरित्या कोणतेही कागदपत्र न बाळगता राहत आहेत, अशी माहिती मिळालेमधून ते सदर पोलीस स्टेशन हजर आले व पोलीस स्टेशन पारद तसेच दहशतवादी पथक यांनी मिळून अनवा शिवारातील गट क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी येथील खडी क्रेशर वरती सापळा रचून रेड टाकली असता तेथे बिना परवाना कोणतेही कागदपत्र न बाळगता आरोपी इमदाद हुसेन पिता मोहम्मद उली अहमद उर्फ सिपॉन वय सव्वीस वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर मजूर, हल्ली मुक्काम अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मूळ रहिवासी काबिल मियारवाडी बियरना बियर नारायणपूर, थाना शेनबाग, तहसील खाजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक दोन हुमायून कबीर मोहम्मद अली मोहम्मद वय चाळीस वर्ष, व्यवसाय खडी क्रेशर, हल्ली मुक्काम कुंभारी, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, मूळ ॲड्रेस काबिल मियारवाडी बी बियर नारायणपूर, थाना बे शेनबाग, तहसील काजीरखिली, जिल्हा नोआखाली, बांगलादेश. तसेच आरोपी क्रमांक तीन मानिक जैनुद्दीन खान वय बेचाळीस वर्ष, खडी व्यवसाय क्रेशर मजूर, राहणार कुंभारवे, अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा, मूळ रहिवासी बेपारी मुन्शी कंदी, तहसील चार चांद, थाना बेदरगंज, जिल्हा शोकीनपूर हे मिळून आणून आले असून त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणतेही अवैधरित्या का कागदपत्र मिळून आले नाहीत. तसेच त्याची इन्क्वायरी केली असता त्यांच्या मोबाईलमध्ये बांगलादेशमध्ये संपर्क साधलेले मोबाईल नंबर मिळून आले. तसेच ते आपल्या गावातील लोकांशी संपर्क साधण्यासाठी I M O ॲप्सचा वापर करत होते व त्यामध्ये त्या त्यांचा तेथील कॉन्टॅक्टही मिळून आलेले आहेत. सदर आरोपींना ताब्यात घेतण्या घेण्यात आलेला आहे. पुढील कारवाई सुरू असून पोलीस स्टेशन पारध येथे गुन्हा रजिस्टर दोनशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस पारपत्र अधिनियम कलम तीन कलम सहा तसेच परकीय नागरिक आदेश कलम आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तीन एक विदेशी व्यक्ती अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीस कलम चौदा तसेच B N B N S act तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा नोंद असून सर्व आरोपीला ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. पी सी आर घेऊन सदर आरोपीचे भारतात कधी आले, केव्हापासून वास्तव्य आहे, त्यांचा उद्देश काय आहे याबद्दल तपास करणे बाकी आहे. पुढील तपास सुरू आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं रस्ते स्वच्छतेसाठी रात्रीच्या वेळी विशेष मोहीम सुरू केली आहे. रात्री दहा वाजल्यापासून पहाटे तीन वाजेपर्यंत पॉवर स्वीपिंग मशीन आणि दोनशे कर्मचारी रस्त्यावर उतरून स्वच्छता करत आहेत. धूळ प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा अभ्यास गेल्या महिनाभरापासून राबवला जातोय. मुंबईसह अन्य शहरांमध्ये धूळ प्रदूषणाचा वाढता धोका लक्षात घेऊन उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता राज्य सरकारच्या निर्देशानुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं रस्ते स्वच्छतेचा विशेष अभ्यास सुरू केलाय.
अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे गेल्या महिन्याभरापासून आम्ही रोज रात्री अ, दहा ते पहाटे तीनपर्यंत चार पॉवर स्वीपिंग मशीन्स तसेच दोनशे कर्मचारी यांच्या सहाय्याने पूर्ण शहरामध्ये आम्ही रोज अ, रोडची साफसफाई चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अ, गेल्या काही दिवसापासून मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये धुळीच्या प्रदूषणाबाबत अ, कोर्टात केस चालू आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही हे जे प्रदूषण आहे हे कसं कमी करता येईल यासाठी गेल्या महिन्याभरापासून रात्रीतनं आम्ही रोडची साफसफाई करतो आहे. आम्ही पॉवर स्वीपिंग मशीन्स घेतल्या आहेत चार, तसेच त्या पॉवर स्वीपिंग मशीनच्या मागे आम्ही पन्नास लोकांची टीम ठेवून रोड हे कसं डीप क्लीन करता येईल याचं आम्ही नियोजन करतो आहे आणि गेल्या महिन्याभरापासून आम्ही हे काम करतो आहे. आता प्लॅनिंग हे आहे की रात्रीतनं डीप क्लीन करायचं आहे आणि सकाळी जेव्हा महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी येतील तर जो काही कचरा पडलेला असेल तेवढाच तो उचलण्याचं त्यांचं हे होईल. डीप क्लीन करण्याचं जे उद्दिष्ट आहे ते आम्ही रात्रीतनं करतोय.
आपल्या कल्याण डोंबिवली महापालिकेतर्फे अ, रात्र सत्रात आपण पॉवर स्वीपर मशीनच्या साह्याने अ, प्रमुख जे रस्ते आहेत त्याची स्वच्छता करण्यास आपण अ, सुरुवात केलेली आहे. गेले तीन महिन्यापासून आपण ही यंत्रणा संपूर्णपणे राबवत आहोत. ही जी आता आपण गाडी पाहतोय ही गाडी टाटा सोळा बारा जे काही मॉडेल आहे त्या मॉडेलवर अ, हा पॉवर स्वीपर बिल्ट केलेला आहे. या पॉवर स्वीपरमध्ये जवळजवळ तीन टन कॅपॅसिटीचा याच्यामध्ये धूळ अ, गोळा करण्याची त्याची क्षमता आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण आत्ता पाहिलं असेल की पॉवर वॉटर स्प्रिंकलर ही सिस्टीम याच्यामध्ये आहे, जेणेकरून धूळ जी पॉवर स्वीपिंग होताना उडते ती धूळ उडू नये म्हणून वॉटर स्प्रिंकलरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर डिवायडर धुण्यासाठी याच्यामध्ये एक यंत्रणा दिलेली आहे. अ, तो हाय प्रेशर जेट आहे वॉटरचा, की ज्याच्याद्वारे आपण डिवायडरही स्वच्छ करू शकतोय. त्याचबरोबर स्प्रिंकलर समोरच्या बाजूलाही दिलेले आहेत, जेणेकरून पॉवर स्वीपिंग होताना धूळ कोणत्याही प्रकारे उडू नये. आणि ही बेसिकली सक्शन अ, तत्वावर अ, अवलंबलेली मशीन आहे. याच्यामध्ये दोन बाजूला दोन ब्रश आहेत, ते ब्रश आत बाहेर होतात, त्याचबरोबर ते खालीवरही ते ब्रश होतात, की जेणेकरून अ, जी काही धूळ किंवा रस्त्यावर पडलेला कचरा असेल, माती असेल, ती सेंट्रलाइज मध्य बाजूला घेतली जाते आणि मध्ये सक्शन आहेत. आपण मागे बघितल्या गाडीच्या तर सक्शन आहे की ज्या सक्शनद्वारे ही मध्ये आलेली सर्व धूळ माती सक केली जाते. आणि मागे जो आपल्याकडे एक टँक आहे, मी सांगितल्याप्रमाणे तीन टन कॅपॅसिटीचा टँक आहे, त्या टँकमध्ये ही संपूर्ण धूळ माती किंवा कचरा असेल तो सक केला जातो. आणि ही संपूर्ण मशीन ही सी एन जीवर चालणारी आहे. आपण अ, अ, विशेषतः पंधराव्या वित्त आयोगामध्ये एनकॅप जो नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम आहे त्या अंतर्गत या मशीन घेतलेल्या आहेत. कल्याण डोंबिवली शहरामधील धुळीची पातळी कमी होण्यासाठी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर सी एन जी वर ही वाह हे वाहन चालत आहे, त्यामुळं अ, धुरापासून जे प्रदूषण होते ती तेही या वाहनात होत नाही. या सर्वाचा विचार करून माननीय आयुक्त महोदया असतील, आमच्या अतिरिक्त सर असतील आमचे, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा जो कल्याण डोंबिवली शहर स्वच्छ आणि सुंदर आणि पर्यावरणपूरक करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न सुरू केलेला आहे.
येवला तालुक्यासह निफाड परिसरात रात्री बेमोसमी पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांच्या गहू, कांदा यासह अनेक काढणीस आलेल्या पिकांना फटका बसल्यानं परिसरातील शेतकरी हवालदिल झालाय. अक्षरशः पावसानं गहू पीक हे जमीनदोस्त केल्याची परिस्थिती येवला तालुक्यात दिसतेय. शेतकऱ्यांनी तात्काळ शासनानं पिकांचे पंचनामे करून भरपाईची मागणी देखील केली आहे.